नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये, जे की मित्रांनो आपण एक संपूर्ण भारत यात्रेची राईड मारली होती या नॉन नॉर्मल सायकलवरती, जे की एक रोड बाईक होती. त्याच्यावरती आपण एक गेले सात महिने झाले संपूर्ण भारत यात्रा राईड मारली होती. गेले दहा हजार किलोमीटर त्याच्यावर कंप्लीट केलं होतं एक सात महिन्यामध्ये. तर मित्रांनो आता आपण एक नवीन सायकल घेणार आहे, जिचं की नाव आहे fit trip M T B म्हणून. तर मित्रांनो त्या सायकलची किंमत एक सत्तावीस हजार रुपये आहे आणि सत्तावीस हजार किंमत असून तिचे एक डिस्काउंट येणार होती. तिच्यावरची की मला एका मित्राने सांगलं होतं माझ्या की दत्ता थांब काही दिवस, तिच्यावर एक डिस्काउंट येणार आहे. तर हे डिस्काउंट पण चांगलंच मोठं होतं, जे की दोन तीन हजाराचं. तर त्याची किंमत आता तेवीस तीनशे आहे आणि ते सायकल मी ऑर्डर केली, त्याचा व्हिडिओ वर लावून देतो, बघू शकता तुम्ही व्हिडिओ. हर हर महादेव मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेले सात महिने झाले आपण जे की संपूर्ण भारतात राईड मारली होती, जे की नॉर्मल सायकलवरती विदाऊट गिअर एक रोड बाईक सायकल. आणि मित्रांनो एक खूप जास्त भाऊ लोकांच्या कमेंटवर तू राईडवर कधी निघतं, राईडवर कधी कधी निघतं. तर भावांनो आज मी एक सायकल ऑर्डर करणार आहे, जे की तिची किंमत एक सव्वीस ते सत्तावीस हजार होती, पण तिच्यावर डिस्काउंट येणार होतं हे मला माहीत होतं, त्याच्यामुळे मी थांबलो होतो. आता तिची किंमत एक तेवीस हजार तीनशे आहे, तर ते सायकल आपण घेणार आहे. आपल्या या सायकलने पण आपल्याला खूप जास्त साथ दिली, कारण की एक दहा हजार किलोमीटरची राईड आपण या सायकलवर पार पाडली. तर चला आता सायकल ऑर्डर करू, जे की आपण नवीन सायकल घेणार आहोत, तिचं नाव आहे M T B fit trip म्हणून. तर चला दाखवतो तुम्हाला ते सायकल कुठली आहे. तर तर मित्रांनो आता आपण ते सायकल ऑर्डर करणार आहे. तर हे बघू शकता ॲमेझॉन आणि डायरेक्ट त्या सायकलच्या पे याच्यावरच गेला, हे बघू शकता तेवीस तीनशे तिची किंमत. तिच्यावर मित्रांनो आता सध्या म्हणजे ऑफर चालू आहे त्या सायकलवरती, कारण की ते सव्वीस हजार नऊशे सायकल होती, पण आता त्याची किंमत कमी झाली सध्या. तर चला लवकरात लवकर ऑर्डर करून देऊ, कारण की याच्यावर कॅश ऑन डिलिव्हरीचं ऑप्शन नाही आहे, म्हणून पेच करावं लागतील. हे बघू शकता तेवीस हजार तीनशे पे करावं लागतात, तेवीस तीनशे. तर चला लवकरात लवकर पे करून टाकू. आणि खरंच मित्रांनो आज अतिशय खुश आहे मी, जे की सायकल घे घेऊ राहिलो म्हणून, आणि नवीन सायकल लवकरात लवकर येईन आणि लवकरच आपली जे की नवीन आहे ते राईड सुरू होईल. तर चला लवकरात लवकर एवढे पे करून टाकू तेवीस तीनशे. तर मित्रांनो झाले आपले तेवीस तीनशे पे आणि आपली सायकल झाली ऑर्डर, बघू शकता. तर चला आता बस एकच आतुरता आता की लवकरात लवकर आपली सायकल कधी येते आणि बस जुळायला आपल्यासोबत आपली नवीन राईडची प्लॅनिंग. तुम्ही तो व्हिडिओ जे की मी सायकल ऑर्डर केली तो वर व्हिडिओ लावला होता. तर मित्रांनो खरं सांगतो एक अतिशय आनंद आहे त्या गोष्टीचा आणि त्या सायकलचे जे फीचर आहे ते पण तुम्हाला सांगतो, जे की मित्रांनो जे की स्पष्ट मी सांगेल आणि दाखवेल ती गोष्ट वेगळी, पण आता जी खुशी आहे ती तुम्ही चेहऱ्यावरून समजू शकता. कारण की खरी गोष्ट तर एक ज्या सायकलवर आपण तीस हजार किलोमीटर सायकलची राईड मारणार आहे, जे सायकल आपण आता सध्या ऑर्डर केली आणि एक खुशीचा विषय आहे तो आपल्यासाठी. तर त्या सायकलला पहिली गोष्ट तर एक चोवीस स्पीड गिअर बॉक्स आहे, तिच्या पुढचा शॉकर आहे त्याच्यामध्ये आठ मोड आहेत जे की सस्पेन्शनचे मोड, आणि तिला हायड्रोलिक ब्रेक आहे जे की म्हणतो त्याला oil brake, sorry oil brake आहे. आणि तिचे जो काही राईड परफॉर्मन्स आहे तो एकदम स्मूथ आहे, एकदम कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही. आणि जे की तिची एक व्हील साईज आहे ते ट्वेंटी नाईन आहे, ट्वेंटी नाईन. तर मित्रांनो जे ट्वेंटी नाईन जे साईज असते ते एक सुमारे साडेपाच ते सहा साडेसहा फुटाच्या माणसापर्यंत चालते ते आणि कुठल्या गोष्टीची अडचण येत नाही. सायकल एक नॉर्मल जाते चालवायला, कुठलं म्हणजे भारी जात नाही आणि एक ओके परफॉर्मन्स राहते त्या सायकलचा. जे की आपण या सायकलवर आपली राईड मारली होती, या सायकलवर आपण डायरेक्ट त्या सायकलवर शिफ्ट होऊ राहिलो. आतापर्यंत मला कुठलाही एक्सपिरियन्स नाही की गिअरवाली सायकल कशी चालवतात. आणि जे मी सायकल चालवली होती मित्राची एक दोन वेळ, आणि एक दोन वेळ चालून आणि सायकलचा जे की आपण हे करतो, जे की सरळ सरळ म्हणलं जाईल फीडबॅक देतो ते बरोबर नाही. आणि जास्त सायकल चालवल्याशिवाय समजणार नाही की गिअरची सायकल कशी चालवतात म्हणून. आणि मग मित्रांना सांगा मला तुला सराव करायची गरज आहे, कारण की मोटरसायकल जशी आपण डायरेक्ट चालवतो की नाही तर डायरेक्ट चालू शकत नाही, धीरे धीरे आपल्याला तिची प्रॅक्टिस करावं लागेल. तशी गिअरच्या सायकलचं आहे, कारण की तिला चोवीस गिअर आहे आणि कुठल्या टाईमला कुठला गिअर यूज करावं लागेल हे तुला ते सायकल नॉर्मल चालवावं लागेल विदाऊट वेटची. म्हणजे जर वेट नसताना, जसं की वेट म्हणलं तर आपलं जे की सामान लगेज, जे की आपलं टेंट झालं, स्लिपिंग बॅग झाली, आपले कपडे झाले, गॅस झाला, खायपिया सगळं वैयक्तिक सामान झालं, सॅडल बॅग, हे ते सगळं सगळं आलं त्यात एक्स वाय झेड. तर ते नसताना जेव्हा तू चालवशील तेव्हा तुला तिचा एक्सपिरियन्स येईल असं त्याचं म्हणणं होतं.
मित्रांनो तसं
त्याचं म्हणणं होतं. तर ते आपण बघू काय करायचं तर, पण मला असं वाटतं की आपण ते सायकल चांगली आरामात चालू आणि तेव्हा आपण तिचा फीडबॅक तुम्हाला देऊ आणि सांगू ती सायकल कशी आहे. तर पण मी सांगतो एक पंचवीस वीस ते पंचवीस हजाराच्या मध्ये एवढ्या मोठ्या सायकलीचा बजेट आहे. बजेट म्हणजे तेवढं असते तर त्याच्यामध्ये हजार म्हणजे कमी जास्त हजार तर नाही म्हणलं जाणार, पण खूप जास्त सायकली आहेत की जे तुम्ही घेऊ शकता. नॉर्मल विदाऊट गे गिअर गिअर अजून नॉर्मल सायकल, अशा खूप काही सायकली आहे, इलेक्ट्रिक सायकल झाल्या. तर त्याच्यामुळे ते सायकली आहे ना खूप जास्त सायकली आहेत तशा. तर मी ना असा विचार केला की हे सायकल काहून घेतली म्हणून, तर मला एका माझ्या मित्राने सजेस्ट केली सायकल, जे की आपले इशूभाई आहेत, त्यांनी सजेस्ट केली की हे सायकलच घे तू, कारण त्यांच्याकडे मित्रांनो एक कमी जास्त सुमारे एक ते दीड लाख रुपये सायकल आहे. तर ते प्रोफेशनल सायकलिस्ट आहे. त्यांचा जे पुढचा शॉकर आहे तो एक तीस हजाराचा शॉकर गेला आहे. आणि त्यांना म्हणलं इशूभाई म्हणलं बहुत ज़्यादा खर्च कर दिया. तो भाईने एक डायलॉग बोला की दत्ताभाऊ शौक की लिमिट नाही होती. तर खरं मित्रांनो ते गोष्ट खरी आहे, जे की शौक आहे, शौकाची कधी लिमिट नसते. तर आपण पण आपले राईड जे करू राहिलो, एक शौक म्हणा आपलं फॅशन म्हणा, ते आपण फॉलो करू राहिलो आणि खरंच मला चांगलं वाटलं. तर बाकी जे सायकलला बोलू आपण, पण खरंच जर तुम्हाला साय व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच आपल्याला फॉलो करा, लाईक करा आणि आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. आपली जे सा नवीन सायकल येणार आहे ते कशी येणार आहे तुम्हाला नक्की सांगतो मी. ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.